नमस्कार, मी Avinash Paranjape. आज आपण वेळेचं महत्त्व बघणार आहोत. एक व्हिडिओ आपला बनवून झालेला आहे, हा दुसरा व्हिडिओ आहे. दोन सुभाषितांमधून आपण बघणार आहोत. पहिले आहे आर्या, आयु क्षणलव मात्रम न लभ्यते हेमकोटिभिः क्वपि तच्चेद गच्छति सर्वं मृषा ततः काधिका हानिः. आपल्याला जे आयुष्य मिळालेलं आहे 60, 70, 75 वर्षांचं असेल, त्याच्यामध्ये एका क्षणाची सुद्धा वाढ होत नाही किंवा कमतरता होत नाही. मग तुम्ही करोडो सुवर्णमुद्रा का होता ना, परंतु आपल्या आयुष्यामध्ये एक क्षणभरसुद्धा आपल्याला वाढवून मिळणार नाही. मग असं जे बहुमोल आयुष्य आहे ते सत्कृत्याशिवाय जर गेलं तर ते फुकटच गेलं नाही का? व्यर्थ गेल्यातच जमा आहे ना. आयुष्यामध्ये वर्षाला किंमत असते, महिन्याला किंमत असते, आठवड्याला किंमत असते, दिवसाला किंमत असते, मिनिटाला किंमत असते, सेकंदाला किंमत असते, एक दशांश सेकंदाला सुद्धा किंमत असते. दहावी बारावीला मुलं बसतात परीक्षेला, महत्त्वाचं वर्ष असतं. एखादा मुलगा किंवा मुलगी आजारी पडते, तिला परीक्षा देता येत नाही आणि मग तिला, त्या मुलाला आणि त्याच्या घरातल्या माणसांना एका वर्षाची किंमत कळते, एका महिन्याला किंमत असते. आज पुरुषांप्रमाणे स्त्रियासुद्धा नोकरी करतात. 2-2.5 तास प्रवास करून कामाच्या ठिकाणी जायचं, रेल्वेने किंवा बसने जायचं, मान मोडून काम करायचं, वरिष्ठांची बोलणी खायची, कनिष्ठांची उलट उत्तरं खायची. 4 सुट्या असतील महिन्यातला, महिनाभर काम करायचं आणि त्या महिन्याची किंमत त्या पुरुषाला किंवा स्त्रीला कधी कळते तर पगार घेताना त्यांना एक महिन्याची किंमत कळते. एका आठवड्याला पण किंमत असते. एखाद्या माणसाला अपघात होतो आणि डॉक्टर सांगतात, हाताला किंवा पायाला प्लास्टर घालतात आणि सांगतात 6 आठवडे कंप्लीट बेड रेस्ट. 4 आठवडे निघून जातात, 5 आठवडे निघून जातात, पाहुणे मंडळी येऊन जातात, मित्रमंडळी, नातेवाईक मंडळी येऊन चौकशी करून जातात, आपले 5 आठवडे निघून जातात. शेवटचा आठवडा असतो तो खायला उठतो, जाता जात नाही. आणि मग त्या बेडरेस्ट घेणाऱ्या माणसाला त्या एका आठवड्याची किंमत कळते, एका दिवसाला सुद्धा किंमत असते. आज आपल्या भारतामध्ये असंख्य खेडी अशी आहेत की ज्यामध्ये तालुक्याच्या किंवा मुख्य शहराच्या ठिकाणाहून दिवसातून एकच बस येते आणि तीच परत तालुक्याच्या किंवा शहराच्या ठिकाणी परत जाते. एखाद्या माणसाची जर ती बस चुकली तर त्याला एका दिवसाची किंमत कळते, एका मिनिटाला पण किंमत असते. लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या असतात त्या दिवसातून एखादीच जाते. विमानाचा प्रवास असतो. विमान एका मिनिटाने जर आपल्याला उशीर झाला विमान प्रवासाला, विमानाच्या ठिकाणी पोचायला किंवा रेल्वेच्या ठिकाणी पोचायला, तर ते काही आपल्यासाठी थांबणार नाही. म्हणजे आपल्याला त्या एका मिनिटाची किंमत कळते. ऑलिम्पिकमध्ये धावपटू किंवा जलतरणपटू यांच्या स्पर्धा होतात. बक्षिसाच्या रकमेमध्ये काही लाख डॉलर्सचा फरक असतो. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकामध्ये किती फरक असतो हो वेळेचा? 1 दशांश सेकंदाचा किंवा त्यापेक्षाही कमी वेळेचा फरक असतो. परंतु बक्षिसाच्या रकमेमध्ये मात्र फार फरक असतो. लाख डॉलर्स, काही लाख डॉलर्स, 1 लाख डॉलर म्हणजे 80 लाख रुपये झाले समजा. म्हणजे 1 दशांश सेकंदाने जर एखाद्याचं पहिला, दुसरा किंवा तिसरा नंबर चुकला तर त्याचं किती लाख रुपयांचं नुकसान होऊ शकेल हे आपण काढू शकतो. ही झाली वेळेची किंमत. म्हणजे आपलं जे आयुष्य आहे ते आपण सत्कृत्यच आपण आयुष्यामध्ये करायला पाहिजे आणि त्याचा सदुपयोग करून घ्यायला पाहिजे, नाहीतर ते फुकट गेलं असं पहिल्या सुभाषितात सांगितलं. आता आपण दुसरा सुभाषित बघूया. निर्वाण दीपे किमु तैलदानम चौरे गते वा किम सावधानम वयोगते किम वनिता विलासः पयोगते किम खलु सेतुबंधः. विझलेल्या दिव्यात तेल घालून काही उपयोग नाही. चोर चोरी करून निघून गेल्यानंतर सावधानता बाळगून उपयोग नाही. वय निघून गेल्यावर स्त्री सहवासाला काही फारशी किंमत नसते आणि पुराचं पाणी वाहून गेल्यानंतर बांध घालून काही उपयोग नाही. इराणमध्ये एक कवी होऊन गेला आणि त्याचं नाव फिरदोशी अल कासिम, अबू अल कासिम फिरदोशी. इराणच्या शहाने त्याला शहानामा लिहायला सांगितलं. म्हणजे इराणमधला जुना इतिहास काव्यमय पद्धतीने लिहायला सांगितलं. हा सुद्धा कालिदासांप्रमाणेच अतिशय प्रतिभावान कवी होता. आणि शहाने त्याला सांगितलं की मी तुला प्रत्येक शेराला, कारण हा शायर होता, आणि प्रत्येक शेराला मी तुला एक सुवर्ण मोहरा देईन. ह्या फिरदोशीने जवळजवळ 30 वर्ष मेहनत घेतली, न थांबता न थकता त्याने शहानामा लिहिला. जवळजवळ 60,000 शेर लिहिले. ते शेर घेऊन तो बादशहाकडे गेला आणि बादशहाने मात्र आपला शब्द पाळला नाही. त्याला 60,000 सुवर्ण मोहरा देण्याच्या ऐवजी त्याने 60,000 चांदीच्या मोहरा दिल्या. कवी मानी होता. फिरदोशीने त्या मोहरा घेतल्या नाहीत आणि तो तसाच घरी परत आला. बादशहाची इराणमध्ये बदनामी सुरू झाली आणि बदनामी सुरू झाल्यानंतर त्याला पश्चात्ताप झाला. पश्चात्ताप झाल्यानंतर त्याने उंटांच्या पाठीवर 60,000 सुवर्ण मोहरा लादल्या आणि त्या फिरदोशीच्या घरी पाठवल्या. परंतु काय उपयोग?
जेव्हा उंटांचे तांडे त्या फिरदोशीच्या घरी पोचले तेव्हा फिरदोशी हा मरण पावलेला होता आणि त्याच्या अंत्ययात्रेची तयारी चाललेली होती. म्हणजे निर्वाण दीपे किमुतैल दान, अशी ही वेळेला किंमत आहे. त्या शहाने जर वेळीच त्या सुवर्णमोहरा दिल्या असत्या, नंतर ज्या दिल्या त्या आधीच दिल्या असत्या, तर त्याचा फिरदोशीला उपयोग झाला असता. आपले वाडीलाल डगली नावाचे एक अर्थतज्ञ होऊन गेले आणि ते वेळेच्या बाबतीत फार पक्के होते. त्यांच्या कचेरीमध्ये जो माणूस त्यांच्याकडे सल्ला घेण्यासाठी यायचा, कर सल्ला घेण्यासाठी यायचा, ते कर सल्लागार होते आणि साहित्यिकसुद्धा होते. जर तो माणूस जास्ती बोलायला लागला, जास्ती वेळ बोलायला लागला ठरलेल्या वेळेपेक्षा, तर ते आपल्या खुर्चीवरून उठून उभे राहायचे आणि ऑफिसच्या दरवाजाकडे निघायचे. म्हणजे त्या माणसाला ती खूण असायची की आता तुझी वेळ संपलेली आहे, तू निघ. अशी ही वेळेला किंमत असते. ती वेळ आपण पाळली पाहिजे. म्हणूनच म्हणतात वेळेवर वेळ आणि शिमग्यावर खेळ, हेच वेळेचं महत्त्व आहे. ह्या ठिकाणी आपण थांबूया. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असला तर तो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.